न्यूज सर्वसामान्य जनतेचं व्यासपीठ नागपूरमध्ये थंडीचा जोर वाढत असताना राजकारण देखील आता अशातच उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे नागपूर विधान भवनामध्ये दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे एकीकडे एक राज्याला विरोधी पक्षनेता नसताना आता विरोधी पक्षनेता निवडी संदर्भात दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय आहे यानंतर उद्धव ठाकरे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची सुद्धा भेट घेतली उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे वरुण सरदेसाई सचिन अहेर हे देखील उपस्थित होते या नेत्यांच्या भेटीमुळे राजकीय मात्र उधन तर या भेटीनंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी माध्यमांना काय प्रतिक्रिया दिली पाहूया साहजिकच्या या सरकारकडनं महाराष्ट्राच्या हिताची अपेक्षा आहे महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील अपेक्षा आहे त्या व्यतिरिक्त बाकी ही निवडणूक जिंकले का जिंकले काय हे जे काय अनाकल्य प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आम्ही जनतेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या हिताचं जे काय आहे ते चांगल्या सूचना करून चांगलं जर राज्यात होत असेल तर ते केलं पाहिजे महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम